स्वतःला आंधळा, बहिरा, मुका समजणाऱ्या घरफाळा पाणीपट्टी थकबाकीदार जागरला जागं करण्यासाठी हलगीच्या तालावर, घुमक्याच्या बोलावर आणि कैताळाच्या सुरावर थकीतदाराच्या दारात जागल घालणार आहे, असं नेजगावचे उपसरपंच मनोज कांबळे यांनी घरफाटा पा घरफाळा पाणीपट्टी वसुलीसाठी ग्रामस्थांना आवाहन केलं आहे. अशा नामुष्कीला टाळण्यासाठी घरफाळा पाणीपट्टी भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करावं, अन्यथा पाणी कनेक्शन तळातून बंद करण्यात येणार आहे. नेज शिवपुरी गावातील नागरिकांना कळवण्यात आलं आहे की ज्या लोकांची घरफाळा पाणीपट्टी थकीत आहे, उद्यापासून अशा नागरिकांचे जेसीबीच्या सहाय्यानं तीन हजारवरील थकबाकीदारांच्या तळातून पाणी कनेक्शन बंद करणार आहे. कर्मचारी लोकांचे चार महिन्याचे थकीत पगार, महावितरणचं थकीत लाईट बिल भरण्यासाठी होणारा तगादा चालू आहे. उद्यापासून ग्रामपंचायतीच्या होणारे कनेक्शन बंद कारवाई, थकीतदाराकडून शिवीगाळ, अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यास पोलीस ठाण्यामध्ये रितसर तक्रार केली जाईल, असं सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी नेज शिवपुरी यांच्या वतीनं आवाहन करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.